रयत ऑलिम्पियाड ही परीक्षा RTS परीक्षेबरोबर संबंधित केंद्रावर घेतली जाते. विद्यार्थ्याची निवड प्रवेश परीक्षेतील मूल्यमापनानुसार गुणानुक्रमे सुमारे 100 विद्यार्थ्यांची ऑलिम्पियाड प्रकल्पासाठी निवड केली जाईल. अशा या रयत ऑलिम्पियाड परीक्षेची तयारी करण्यासाठी आपण पाक्षिक सराव चाचणीचं आयोजन केलेले आहे. नमस्कार, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाक्षिक सराव चाचणी क्रमांक 1 ची स्पष्टीकरण जाणून घेऊया. पहिला प्रश्न पहा. Which equation describe relation between displacement and time? आणि पर्याय आहेत v square is equal to v square plus twice as, v is equal to u plus at, s is equal to ut plus half at square आणि v is equal to ut plus half at. विस्थापन याचे काल संबोधनाचे समीकरण कोणते आहे? विद्यार्थी मित्रांनो, विस्थापनाचे समीकरण आहे s is equal to ut plus half at square. या समीकरणामध्ये s म्हणजे displacement in t second, a म्हणजे एक्सेलरेशन आणि u म्हणजे इनिशियल व्हेलॉसिटी. पुढचा प्रश्न पहा. The speed of revolution of the earth around the sun is about dash dash आणि पर्याय आहेत 29,770 metre per second, 343.2 metre per second, 29,720 metre per second आणि शेवटचा पर्याय आहे 27,970 metre per second. विद्यार्थी मित्रांनो, पृथ्वीची सूर्याभोवती भ्रमण करण्याची चाल आहे 29,770 मीटर पर सेकंड. पुढचा प्रश्न पहा. The working of a rocket depends on Newton's dash dash law of motion. First, second, third की फर्स्ट अँड थर्ड? अग्निबाणाचे कार्य न्यूटनच्या कोणत्या नियमावर आधारित आहे? पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या की पहिल्या व तिसऱ्या? विद्यार्थी मित्रांनो, अग्निबाणाचे कार्य न्यूटनच्या तिसऱ्या नियमावर आधारित आहे. Newton's third law. For every action in nature there is an equal and opposite reaction असा हा न्यूटनचा थर्ड लॉ आहे. पुढचा प्रश्न पहा. In SI system the unit of force is dash dash. SI पद्धतीत बलाचे एकक कोणते आहे? Metre per second, newton, dyne, metre per second square. In SI system the unit of force is newton. SI पद्धतीत बलाचे एकक न्यूटन हे आहे. F is equal to ma हा फोर्स काढण्याचा फॉर्म्युला आहे. एफ म्हणजे फोर्स, एम म्हणजे mass of an object, a म्हणजे एक्सेल. पुढचा प्रश्न पहा. Who was the first scientist to classify plants scientifically? आणि पर्याय आहेत Aristotle, Ernst Haeckel, Carolus Linnaeus, R. H. Whittaker. कोणत्या शास्त्रज्ञाने प्रथम वनस्पतीचे वर्गीकरण केले? विद्यार्थी मित्रांनो, कार्लस लिनियस यांना वनस्पतीचे वर्गीकरण केले असं मानलं जातं. त्यांनी 1758मध्ये प्लांटे आणि ॲनिमलिया अशा प्रकारे वर्गीकरण केलं. पुढचा प्रश्न पहा. According to the shape and height of the dash dash of the plants they are classified as tree, shrubs and saplings. आणि पर्याय आहेत ट्रंक्स, रूट, लीफ, फ्लावर्स. वनस्पतींचा टिंबटिंब, आकार व उंचीनुसार त्याचे वृक्ष, झुडपे, रोपटे असे प्रकार आहेत. आणि पर्याय आहेत ट्रंक्स, रूट, लीफ, फ्लावर्स. मुलांनो, उत्तर आहे ट्रंक्स. वनस्पतीचा खोडाचा आकार व उंचीनुसार त्यांचे वृक्ष, झुडूप व रोपटे असे प्रकार आहेत. पुढचा प्रश्न पहा. Identify odd one out: maize, peanut, tamarind, mango.
वेगळा शब्द ओळखा. मका, भुईमुग, चिंच की आंबा? मुलांनो, मका हे एक बीजपत्री आहे, तर इतर सर्व द्विबीजपत्री आहेत. याचा अर्थ मका हा वेगळा शब्द आहे. यानंतर पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न पहा. Dash dash division of plants is called the amphibians of kingdom plants. आणि पर्याय आहेत टेरिडोफायटा, थॅलोफायटा, अबीजपत्री आणि Bryophyta. Bryophytas grow in moist soil but need water for reproduction. Bryophyta विभागातील वनस्पती या ओलसर जमिनीत वाढतात, परंतु प्रजननासाठी त्यांना पाण्याची आवश्यकता असते. म्हणून ब्रायोफायटा हे उत्तर आपलं बरोबर आहे. यानंतर पुढचा प्रश्न आपण जाणून घेऊ. खालीलपैकी कोणते झाड शोभेचे झाड म्हणून लावतात? आणि पर्याय आहेत रिक्सिया, फर्न किंवा नेचे, उल्वा आणि फुनेरिया. मुलांनो, फर्न म्हणजेच नेचे वनस्पतीचा वापर बागेमध्ये शोभिवंत झाड म्हणून केला जातो. पुढचा प्रश्न पहा. Which of the following collection is not a set? खालीलपैकी कोणता समूह संच नाही? आणि पर्याय आहेत natural number, whole number, integer आणि brilliant student in the class. मुलांनो, ज्या समूहातील घटक अचूक व नेमकेपणे सांगता येतात असे संच असतात. वरील पर्यायातील वर्गातील हुशार मुले नेमके सांगता येत नाही, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा. How many mid points does a segment have? आणि पर्याय आहेत ओनली 1, 2, 3, मेनी. एका रेषाखंडाला किती मध्यबिंदू असतात? मुलांनो, एका रेषाखंडाला एकच मध्यबिंदू असतो. पुढचा प्रश्न पहा. दोन भिन्न रेषा किती बिंदूत एकमेकींना छेदतात? आणि पर्याय आहेत अनंत, 2, 1 आणि एकही नाही. मुलांनो, दोन भिन्न रेषा एकाच बिंदूत एकमेकींना छेदत असतात. पुढचा प्रश्न पहा. खालील अक्षरांच्या लयबद्ध मांडणीत गाळलेले अक्षर त्याच क्रमाने पर्याय दिले आहे, तो योग्य पर्याय निवडा. CA रिकामी जागा, BB रिकामी जागा, AB, BB, CAB रिकामी जागा, BC रिकामी जागा, परत रिकामी जागा आणि BB. मुलांनो, लयबद्ध मांडणीचे बारकाईने निरीक्षण करा. या मांडणीतील अक्षरे किती आहेत ती बारकाईने पहा. आपल्याला सुरुवातीस अक्षरांचा गट तयार करावा लागणार आहे आणि हा गट आहे CABBB. पहा बरं, मग पहिला गट होतो CABBB, दुसरा आहे CABBB, तिसरा गट आहे CABBB आणि चौथा गट आहे CABBB.
याचाच अर्थ पर्याय क्रमांक 4 BC BAB हे आपलं उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा रिकामी जागा 0 0 1 1 0, परत रिकामी जागा, परत दुसरी रिकामी जागा 1 0 0 1, दोन रिकामी जागा 0 1 1 0 0 रिकामी जागा. आणि पर्याय आपल्या समोर आहेत. मुलांनो, उदाहरणाचं बारकाई निरीक्षण आपण केलं तर आपल्या असं लक्षात येणार आहे 1 0 0 1 असा गट आपल्याला करावा लागणार आहे. पहिला गट पहा बरं मग 1 0 0 1, दुसरा गट 1 0 0 1, तिसराही तसाच होणार आहे 1 0 0 1, चौथा गट आहे 1 0 0 1 आणि पाचवा गट आहे 1 0 0 1. म्हणून आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 1 0 1 1 0 1. पुढचा प्रश्न पहा, When is World Environmental Day celebrated? आणि पर्याय आहेत
5 जून, 5 डिसेंबर, 15 जून आणि 15 डिसेंबर. विद्यार्थी मित्रांनो, जागतिक पर्यावरण दिन हा आपण 5 जून या दिवशी साजरा करत असतो. पर्यावरणाचं महत्त्व आणि पर्यावरण जागृती करण्यासाठी हा दिन अतिशय महत्त्वाचा आहे. पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या देशाने 2024च्या जागतिक पर्यावरण दिन कार्यक्रमाचे आयोजन केले होते? आणि पर्याय आहेत अफगाणिस्तान, पाकिस्तान, रशिया की सौदी अरेबिया. विद्यार्थी मित्रांनो, सौदी अरेबिया या देशाने 2024च्या जागतिक पर्यावरण दिन कार्यक्रमाचे आयोजन केले होते. अशा प्रकारे आपण 9वी रयत ऑलिम्पियाड परीक्षेच्या पाक्षिक सराव चाचणी क्रमांक 1ची सर्व उत्तरं अगदी व्यवस्थितपणे जाणून घेतलेली आहेत.